Hello everyone, welcome back to the new recipe. So सगळीकडे Ganpati बाप्पाच्या आगमनाची लगबग ऑलरेडी सुरू झालेली आहे आणि Ganpati बाप्पाचे आगमन म्हटलं तर modak तर असणारच. चला तर मग असेच आपण तळणीचे modak कसे बनवायचे ते पाहूया. त्याकरता इथे मी घेते अर्धा कप मैदा, अर्धा कप रवा आणि 2 चमचे तूप. हे मी एका पॅनमध्ये काढून घेणार आहे. त्यात चिमूटभर मीठ आणि तुपाचे मोहन घालून मस्त असं एकजीव करून घ्यायचे. पीठ एकजीव झालेले आहे. आता मी यात थोडं थोडं पाणी घालून मस्त असं पीठ मळून घेणार आहे. पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी यावर एक ओला कापड झाकून 30 मिनिटे मुरण्याकरता बाजूला ठेवून घेणार आहे. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेऊया. मी एका पॅनमध्ये 1 चमचा तूप गरम करून घेणार आहे आणि त्यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे. मी इथे काजू आणि बदाम घेतलेले आहे. मी हे ड्रायफ्रूट्स मस्त असे भाजून घेतलेले आहे. आता याला बाजूला काढून घेऊया आणि याच सेम तुपामध्ये अर्धा कप खोबऱ्याचा किस मी भाजून घेणार आहे. मस्त असं 2 मिनटं मी हा किस परतून घेतलेला आहे. आता सेम पॅनमध्ये मी 1 चमचा तूप घालून घेणार आहे आणि यात 1 कप रवा भाजून घेणार आहे. हा रवा मस्त असा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. माझा रवा छान असा परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यात मी 1/4 कप गूळ घालून घेणार आहे आणि हे मिश्रण मस्त असं मिक्स करून घेणार आहे. हे मिश्रण मस्त असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता यात मी भाजलेला खोबऱ्याचा किस आणि 1 चम्मच खसखस घालून हे परत एकदा मिक्स करून घेणार आहे. आणि यात मी आता भाजलेले ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतले ते पण इथे टाकून घेते आहे आणि वेलची पूडसुद्धा मी इथे टाकून घेते आहे. अशा प्रकारे मस्त असं मोदकमध्ये भरायचं आपलं सारण तयार झालेलं आहे. आणि इकडे आपलं पीठसुद्धा मुरून तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी हे पीठ परत एकदा मस्त असं मळून घेणार आहे आणि यातला एक गोळा काढून लाटायला घेणार आहे. मी एक मोठा गोळा घेतलेला आहे आणि मी एक त्याची मोठी पारी लाटून घेणार आहे.
अशा प्रकारे माझी एक मोठी पारी लाटून झालेली आहे. आता मी एका वाटीच्या मदतीने त्याच्या छान अशा छोट्या छोट्या गोल गोल पुऱ्या पाडून घेणार आहे. या वाटीने माझ्या 5 छोट्या छोट्या पुऱ्या पडलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता मी याचे एक्स्ट्राचे काठ काढून घेणार आहे आणि या पुऱ्या परत एकदा छोट्या छोट्या लाटून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला modak भरायला सोपी होईल. चला तर मग आता आपण modak भरायला घेऊया. मी या पारीमध्ये 1 ते 1.5 चमचा सारण घेतलेला आहे आणि हळूहळू 2 बोटाच्या साहाय्याने कळ्या पाडत चाललेली आहे. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने या कळ्या पाडल्या जात आहेत, तुम्ही बघू शकता. खूप सोपं आहे. कळ्या पाडून झालेल्या आहे आणि या कळ्या मी सर्व बाजूंनी परत एकदा मस्त अशा बंद करून घेणार आहे आणि गोल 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 फिरवत त्याला पॅक करत आणणार आहे. तुम्ही बघू शकता मी हळूहळू हा modak बंद करत आणत आहे. अगदी सोपा आहे. अशा प्रकारे हा मस्त असा कळीदार modak बनून तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मी परत एक modak तुम्हाला भरून दाखवते आहे. खूप सोपा आहे, अगदी सहजतेने या कळ्या पाडल्या जातात आणि सहजतेने हा modak बंद पण होतो आणि मस्त असा कळीदार modak तयार होतो. अशाच प्रकारे मी सर्व modak भरून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेले आहे आणि यात मी हळूहळू सर्व modak कमी गॅसवर तळून घेणार आहे. कमी गॅसवर तळण्याचे कारण असे की modak सर्व बाजूंनी व्यवस्थित शिजल्या जातात. मी मस्त असे सर्व बाजूंनी modak तळून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. रंगही सुरेख आलेला आहे मोदकाला. अशाच प्रकारे मी माझे सर्व modak तळून घेतलेले आहे. सो कशी वाटली recipe कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटूया अशाच एका मस्त नवीन रेसिपीमध्ये. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.